तीस टक्के पगारवाढीसह अनेक मागण्यांसाठी वीज वितरण कंपनीचे कंत्राटी कर्मचारी संपावर. कंत्राटी कर्मचाऱ्यांना तीस टक्के पगारवाढ, कंत्राटी कर्मचाऱ्यांना शाश्वत रोजगार तसेच नवीन भरती न करता कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संघर्ष कृती समितीने गेल्या काही दिवसांपासून आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाकडे राज्य सरकारचे दुर्लक्ष केल्यामुळे आजपासून महावितरणचे कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. या बेमुदत संपामध्ये जिल्ह्यातील सातशेहून अधिक कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे महावितरणचे कामकाज पन्नास टक्के होऊन अधिक ठप्प झाले आहे. महावितरणच्या वीज मंडळाच्या कंत्राटी कामगार संघटनेतर्फे प्रलंबित सोळा प्रकारच्या मागण्यांबाबत यापूर्वी पाच टप्प्यामध्ये आंदोलन केले होते. या पाच टप्प्यातील आंदोलनामध्ये राज्य सरकारकडून कोणतीच भूमिका घेतली नाही घेतली गेली नाही. त्यामुळे आजपासून राज्यभरात महावितरणचे कंत्राटी कर्मचारी संपावर गेले आहेत. सांगलीतील विश्रामबाग येथील महावितरणच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. राज्य सरकारने संपाबाबत तातडीने तोडगा काढला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
महावितरण, महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती मधील जवळजवळ एक जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगार पूर्ण महाराष्ट्रभर हे राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार पाहिजे. कंत्राटदाराकडून आणि प्रशासनाकडून जे कंत्राटी कामगारांची पिळवणूक होते ते थांबवण्यासाठी कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार, तीस टक्के आम्हाला पगारवाढ ही बेसिकमध्ये मिळाली पाहिजे. मेडिक्लेमची सुविधा पाच लाखाची जवळपास कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. कारण जी आपली ई एस आय सुविधा आहे ती आपल्याला व्यव कर कर्मचाऱ्यांसाठी पुरेशी नाही आहे. तिथं कर्मचाऱ्यांचा वेळ लय जातो, वेळ भरपूर वेळ जातो आणि सुविधा त्या मिळतात खरं व्यवस्थित मिळत नाहीत. त्यामुळे मेडिक्लेमची पॉलिसी ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुरू करण्यात यावी. आम्ही आपले असे मेन आमचा मुद्दा हा एकच आहे की कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार, आम्हाला साठ वर्ष रोजगाराची हमी पाहिजे. यासाठी हे आमचं आंदोलन चालू आहे. अठ्ठावीस एकोणतीसला सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं, पण प्रशासनानं आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आज पाच मार्चपासून कालपासून आम्ही राज्यव्यापी असं हे आंदोलन संपाचं काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यामुळे महाराष्ट्रातून संपूर्ण कंत्राटी कामगार या संपात चालू सामील आहेत. तिन्ही कंपन्यांचे कंत्राटी कामगार पूर्ण ताकदीनिशी या संपात सामील आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा आमचा संप हा असा सुरू राहणार आहे. आणि आमच्या संपाला परमनंट संघटनांच्या संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. ते सुद्धा नक्कीच आता येणाऱ्या दोन तीन दिवसात आमच्यासोबत, आमच्या संपात आमच्यासोबत असतील.
सांगली जिल्ह्यातले किती कामगार?
सांगली जिल्ह्यातले जवळजवळ जवळजवळ नव्वद टक्के कामगार ह्या संपात सामील आहे. जवळजवळ नऊशे ते हजार कामगार आत्ता ह्या संपात सामील आहे. ते प्रत्येक ठिकाणी आपापल्या डिव्हिजनसमोर बसून आंदोलन करत आहेत, कारण दीडशे किलोमीटर, शंभर दीडशे किलोमीटर यांना कोणाला शक्य नाही, त्यामुळे ते आपापल्या डिव्हिजनला बसून ते संपात सामील आहे.